नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, आझाद हिंद सेना या क्रांतिकारी संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेना या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दुसरा, विधानसभा सदस्यासाठी किमान वय किती वर्ष असते? तर ऑप्शन क्रमांक 3 विधानसभा सदस्यासाठी किमान वय हे 25 वर्ष असते. प्रश्न क्रमांक तिसरा, विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिली? तर ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रीय मराठा संघ यांनी विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी ही पदवी दिली. प्रश्न क्रमांक चौथा, भारत व पाकिस्तान या दोन देशादरम्यान खालीलपैकी कोणती सीमारेषा आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 रेडक्लिफ ही सीमारेषा भारत व पाकिस्तान या दोन देशादरम्यान आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, मराठीसाठी प्रथम साहित्य अकादमी पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? तर ऑप्शन क्रमांक 3 DN Gokhale यांना मराठीसाठी प्रथम साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. प्रश्न क्रमांक सहावा, सैनिकी पेशी असे कोणत्या पेशींना म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 पांढऱ्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सातवा, ग्रँड ट्रंक हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर ऑप्शन क्रमांक 3 कोलकाता व अमृतसर या दोन शहरांना ग्रँड ट्रंक हा राष्ट्रीय महामार्ग जोडतो. प्रश्न क्रमांक आठवा, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे हे कोणत्या नदीचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी या नदीचे दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे आहे. प्रश्न क्रमांक 9, कृत्रिम पाऊस पाडण्याच्या क्रियेमध्ये खालीलपैकी कोणत्या रसायनाचा वापर होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 सिल्वर आयोडाईड या रसायनाचा वापर हा कृत्रिम पाऊस पाडण्याच्या क्रियेमध्ये होतो. प्रश्न क्रमांक दहावा, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 मुंबई या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक 11, हैदराबाद स्टेट हे कोणत्या वर्षी भारतात विलीन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1948 या वर्षी हैदराबाद हे स्टेट भारतामध्ये विलीन करण्यात आले. प्रश्न क्रमांक 12, पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2, क्लोरीन हे पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक 13, नीरज चोपडा यांनी कोणत्या खेळामध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिले? तर ऑप्शन क्रमांक 3, भालाफेक या खेळामध्ये नीरज चोपडा यांनी भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. प्रश्न क्रमांक 14, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 15, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक 4, दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 16, दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, वहिदा रेहमान यांना दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 17, स्वातंत्र्य भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2, पिंगली व्यंकय्या यांना स्वातंत्र्य भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 18, भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, भारतातील छत्तीसगड या राज्यामध्ये भिलाई स्टील प्रकल्प हा स्थित आहे. प्रश्न क्रमांक 19, रबराच्या व्हल्कनायझेशन या प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणता पदार्थ वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1, गंधक हा पदार्थ रबराच्या व्हल्कनायझेशन या प्रक्रियेमध्ये वापरतात. प्रश्न क्रमांक 20, जगातील सर्वात उंच नटराजन पुतळा हा कोठे स्थापित करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी जगातील सर्वात उंच नटराजन पुतळा हा स्थापित करण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय हे त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, अरुणाचल प्रदेश या राज्याचे उच्च न्यायालय हे त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे. प्रश्न क्रमांक 22, भारतातील सर्वात मोठा धबधबा हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, भारतातील तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वात मोठा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 23, राजाराम मोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक 4, ब्राह्मो समाज या संस्थेची स्थापना ही राजाराम मोहन रॉय यांनी केली. प्रश्न क्रमांक 24, मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, तामिळनाडू या राज्याशी मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 25, जॅब, हुक व अप्परकट हे शब्द कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, बॉक्सिंग या खेळाशी जॅब, हुक व अप्परकट हे शब्द निगडीत आहेत. प्रश्न क्रमांक 26, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री पुढीलपैकी कोण झाल्या? तर ऑप्शन क्रमांक 3, सुचेता कृपलानी हे भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या. प्रश्न क्रमांक 27, जागतिक परिचारिका दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1, 12 मे या दिवशी जागतिक परिचारिका दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 28, शेतीच्या कामाचा समारोप म्हणून माघ बिहू हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4, आसाम या राज्यामध्ये शेतीच्या कामाचा समारोप म्हणून माघ बिहू हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणता शब्द हा रात्रीचा समानार्थी शब्द नाही? तर ऑप्शन क्रमांक 4, पल्लवी हा शब्द रात्रीचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही बांगलादेशास स्पर्श करीत नाही? तर ऑप्शन क्रमांक 1, अरुणाचल प्रदेश या राज्याची सीमा ही बांगलादेशास स्पर्श करीत नाही. प्रश्न क्रमांक 31, हातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय होतो? तर ऑप्शन क्रमांक 3, हातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ हा फसवून पळून जाणे असा होतो.
प्रश्न क्रमांक 32, महात्मा गांधींनी भारतात पहिला सत्याग्रह हा कोणत्या वर्षी केला होता? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1917 या वर्षी महात्मा गांधींनी भारतात पहिला सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक 33, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2, भगतसिंग यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 34, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आसक्ती असा आहे. प्रश्न क्रमांक 35, परवानगीशिवाय आत येऊ नये या वाक्यामधील वाक्प्रचार ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, परवानगीशिवाय आत येऊ नये या वाक्यामधील वाक्प्रचार हे आज्ञार्थी आहे.